नमस्कार. पंढरपूरची आषाढी वारी महाराष्ट्राच्या संस्कृतीचा किती महत्वाचा भाग आहे, नाही का?
अगदी खरंय. एक मोठी परंपरा.
आणि आज आपण याच वारीतला एक खास पैलू पाहणार आहोत, सासवडमधली एक गोष्ट.
अच्छा, सासवडमधलं काय विशेष?
तर असं आहे की सासवडमध्ये जेव्हा वारी 2 दिवस थांबते ना, तेव्हा हजारो वारकरी तिथे असतात.
हो, बरोबर. पालखी तळावर मोठी गर्दी असते.
आणि अशा वेळी आनंदे नावाचं एक कुटुंब आहे, जे गेली 17 वर्ष आपलं घर वारकऱ्यांसाठी उघडं करतंय, त्यांची सेवा करतंय.
अरे वा, 17 वर्ष.
हो, तर ही सेवा नेमकी काय आहे, त्यामागची भावना काय असेल, याचा जरा आपण आढावा घेऊयाच.
नक्कीच. तुकोबारायांच्या अभंगासारखं झालं हे तर. साधू संत येती घरा.
तोच ही दिवाळी, दसरा.
दसरा, अगदी.
तर हे आहेत विश्वजित आनंदे आणि त्यांचं कुटुंब. हे सत्कार्य ते करतायत.
17 वर्षांपासून.
हो. आणि प्रेरणा मिळाली ते सांगतात त्यांच्या आजीकडून. त्या स्वतः वारीला जायच्या.
अच्छा, म्हणजे घरातूनच आहे हे सगळं.
हो, आणि नंतर उत्तम महाराज नावाचे एक संत त्यांच्या घरी आले होते म्हणे. आणि त्यांनी ही ओढ अजून वाढवली.
म्हणजे संतसंग पण लाभला. परंपरा आणि संतसंग.
अगदी. आणि विशेष म्हणजे विश्वजितजी स्वतः एका सहकारी बँकेत जनरल मॅनेजर आहेत.
अच्छा, म्हणजे पूर्ण वेळ नोकरी सांभाळून हे सगळं.
हो, आणि त्यांच्या पत्नी नगरसेविका आहेत. पण तरीही अध्यात्मात रमलेल्या आहेत, स्वामी समर्थांच्या भक्त आहेत.
म्हणजे सामाजिक राजकीय ओळख असूनही सेवेला प्राधान्य.
बरोबर.
हे महत्वाचं आहे. इथे परंपरा, कौटुंबिक संस्कार आणि संतसंग यांचा एक मिलाप दिसतोय खरा.
हो ना.
पण 17 वर्ष सातत्याने हे करणं, घरात वारकऱ्यांची नुसती सोय नाही करत ते, तर भजन कीर्तन पण होतं म्हणे.
हो, अगदी. ते म्हणतात की घरात त्यामुळे सकारात्मक स्पंदनं निर्माण होतात.
खरे, ही वैयक्तिक सेवा त्या मोठ्या वारी परंपरेशी जोडली जाणं हे खूप अर्थपूर्ण आहे.
आणि हे वारकऱ्यांच्या अनुभवातून पण दिसतंय.
काय सांगतात वारकरी?
एक वारकरी आहेत, ते म्हणाले की ते 35 वर्षांपासून वारी करतायत.
बापरे, खूप मोठा काळ.
हो, आणि त्यातली 17 वर्ष ते न चुकता याच आनंदी कुटुंबाकडे उतरतात.
म्हणजे किती विश्वास आणि आपुलकी निर्माण झाली असेल.
कल्पना करा. सांगतात, पहाटे 4 वाजल्यापासून घरात लगबग असते. काकड आरती.
दिवसाची पहिली मंगल प्रार्थना.
हो, मग हरिपाठ, पूजा आणि म्हणतात की हे सगळे विधी पूर्ण झाल्याशिवाय ते पाणीसुद्धा घेत नाहीत.
केवढी निष्ठा! सेवा आणि निष्ठा कशा एकत्र येतात बघा.
तेच तर.
इथे सेवा या संकल्पनेचं खरं रूप दिसतंय. वारकरी म्हणतात ना, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ.
त्याचा हा प्रत्यक्ष अनुभव आहे.
हो, एकमेकांच्या मदतीने चांगल्या मार्गावर चालणं.
ही सेवा फक्त राहण्या जेवणाची सोय नाहीये.
नाही, अजिबात नाही.
ही एक आध्यात्मिक देवाणघेवाण आहे. वारकऱ्यांच्या मते गुरु आणि माऊलींची कृपा असल्याशिवाय हे शक्यच नाही.
अगदी. सेवा हा परमधर्म मानला जातो तो यामुळेच.
बरोबर.
आणि बघा ना, वारकऱ्यांच्या मनात किती कृतज्ञता आहे याबद्दल.
काय म्हणतात ते?
ते आनंदे कुटुंबासाठी आणि अशा सेवा करणाऱ्या प्रत्येकासाठी खूप आशीर्वाद मागतात की त्यांना दीर्घायुष्य मिळो, समृद्धी लाभो. त्यांचं म्हणणं असं आहे की अशी निस्वार्थ सेवा करणाऱ्यांना सगळं वैभव आपोआप मिळतं.
किती मोठा विश्वास आहे हा सेवेवर.
हो ना, ऐकून पण छान वाटतं.
आणि यातला एक महत्वाचा मुद्दा म्हणजे अहंकार बाजूला ठेवणं.
हो.
आता त्यांच्या पत्नी नगरसेविका आहेत, सामाजिक पद आहे, पण ते कुठेही आड येत नाहीये सेवेमध्ये.
अगदी, तेच वारकरी पण म्हणाले.
की संतांची कृपा असल्याशिवाय सेवेची संधीसुद्धा मिळत नाही. यात एक विनम्रता आहे.
बरोबर.
ही घटना आपल्याला आठवण करून देते की मानवी जीवनात निस्वार्थ सेवेला किती महत्त्व आहे, कोणत्याही स्वरूपातली सेवा असो.
खरंच. तर सासवडमधील आनंदे कुटुंबाची ही गोष्ट फक्त एका कुटुंबाची नाहीये.
नाही.
ही श्रद्धा, निस्वार्थ सेवा आणि सामाजिक बांधिलकी या सगळ्याचा एक सुरेख संगम आहे.
अगदी.
वारी दरम्यान ते 2 दिवस त्यांचं घर कसं भक्तिरसात न्हावून निघत असेल, वारकऱ्यांचा हरिनामाचा गजर, कल्पनाच खूप सुंदर आहे.
नक्कीच. आणि यातून एक विचार येतो मनात की आजच्या या धावपळीच्या जगात सेवा म्हणजे काय? आपण काय अर्थ लावतो त्याचा?
बरोबर.
एखाद्या कुटुंबाने आपलं घर, आपला वेळ, ऊर्जा अशी समर्पित करणं, या कृतीचं मोल खूप मोठं आहे.
हो.
ही जी निस्वार्थ सेवा आहे ती आपल्या आयुष्यात आपल्या परीने आपण कुठे आणि कशी आणू शकतो, हा एक विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही?